Welcome student, आपण बघत होतो काल समास. त्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहिलं द्वंद्व समास. आता आपण दुसरा पाहूया प्रकार समासाचा, अव्ययीभाव समास. ज्या समासातील पहिले पद प्रमुख व बहुधा अव्यय असते आणि ज्या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणसारखा केला जातो त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. क्रियाविशेषणसारखा म्हणजे क्रियापदसारखा. क्रियापद म्हणजे आपण जे शेवटी वाक्याच्या वापरतो शब्द त्याला क्रियापद म्हणतात. आता ज्या समासातील पहिले पद, आता आपण उदाहरण पाहूया. आमरण, पहिले पद आहे आ, दुसरे पद आहे मरण, म्हणजे आमरण. आता पहिलं महत्त्वाचं आहे आणि दुसरं काय आहे? अव्यय आहे, म्हणजे आमरण. आणि त्याचा विग्रह होईल मरणापर्यंत. दुसरा आहे प्रतिदिन, प्रति आणि दिन, प्रत्येक दिवशी. तिसरा आहे बिनचूक, बिन आणि चूक म्हणजे चुकीशिवाय. यशा यथाशक्ती, यथा आणि शक्ती, शक्तीप्रमाणे. गैरहजर, गैर आणि हजर, हजर न राहता. समजलं का अव्ययीभाव समास? ज्या समासातील पहिले पद प्रमुख म्हणजे मुख्य असते व बहुधा अव्यय असते आणि ज्या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. हे सर्व तुम्ही वहीमध्ये लिहून उदाहरणसुद्धा लिहायचे आहेत आणि वाचून पाठसुद्धा करायचं आहे. दुसरा आहे तत्पुरुष समास. ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असते व समास तयार होताना विभक्ती प्रत्ययाचा लोप होतो त्या समासाला तत्पुरुष समास म्हणतात. उदाहरणार्थ तोंडपाठ, तोंडपाठ, तोंडाने पाठ. 2 नापास, ना दुसरे पद आहे पास, पास नसलेला. तिसरं महाराष्ट्र, महा आणि राष्ट्र, महान असे राष्ट्र. नवरत्न, पहिले पद आहे नऊ आणि दुसरे पद आहे रत्न, नऊ रत्नांचा समूह म्हणजेच नवरत्न. पाचवा आहे बटाटे वडा, पहिले पद आहे बटाटे आणि दुसरे पद आहे वडा, बटाटे घालून केलेला वडा. तत्पुरुष समास. ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असते व समास तयार होताना विभक्ती प्रत्ययाचा लोप होतो त्या समासाला तत्पुरुष समास म्हणतात. आता पुढील प्रकार आहे बहुव्रीही समास. ज्या समासातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या दोन्हीवरून तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतो व तो सामासिक शब्द त्या तिसऱ्या गोष्टीचे विशेषण असते त्या समासाला बहुव्रीही समास म्हणतात. तर उदाहरणार्थ वक्रतुंड, वक्र पहिले पद आणि दुसरे तुंड, आणि विग्रह कसा कराल त्याचा आपण, वक्र आहे तोंड ज्याचे तो म्हणजेच वक्रतुंड.
दुसरा आहे कमलनयन. पहिले पद आहे कमल आणि दुसरे पद आहे नयन. कमळासारखे आहे डोळे ज्याचे असा तो कमल नयन. नयन म्हणजे काय? डोळे. गरुडा वाहन. गरुड पहिले पद आणि दुसरे आहे वाहन, म्हणजे गरुड ज्याचे वाहन आहे असं तो गरुडा वाहन. 4 नीळकंठ. नीळ आणि कंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो म्हणजे शिवशंकर. 5 अष्टभुजा. पहिले पद आहे अष्ट आणि दुसरं आहे भुजा. 8 आहेत भुजा जिला अशी ती, अष्टभुजा असलेली देवी. समजलं का बहुव्रीही समास? ज्या समासातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या दोन्हीवरील तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतो, म्हणजे तिसरीच गोष्ट आपल्या लक्षात येते किंवा त्याच्यावरून अंदाज लावला जातो, तो सामासिक शब्द त्या तिसऱ्या गोष्टीचे विशेषण असते, त्या समासाला बहुव्रीही समास असे म्हणतात. हे सर्व प्रकार तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहेत आणि पाठसुद्धा करायचे आहेत. Thank you.